तर तारीख ठरली आहे 5 जुलै, वेळ सकाळी 10 वाजता, ठिकाण NSCI dome, Worli, Mumbai. एक दोन नव्हे तर तब्बल 19 वर्षांनी uddhav thackeray आणि raj thackeray एकाच मंचावर दिसणार आहेत. निमित्त आहे विजयी मेळाव्याचं. पहिलीपासून हिंदी शिकवण्याबाबतचे दोन्ही GR राज्य सरकारनं मागे घेतले. ठाकरे बंधूंच्या आक्रमक पवित्र्यानंतर सरकारनं हे GR मागे घेतल्याचा दावा करत दोन्ही ठाकरेंनी म्हणजेच ठाकरेंची shiv sena आणि मनसेनं 5 जुलैला विजयी मेळाव्याचं आयोजन केलंय. दरम्यान मराठी जनांनी सरकारला नमवलं, आम्ही फक्त मेळाव्याचे आयोजक आहोत अशा आशयाचं पत्रक दोन्ही पक्षांनी संयुक्तरित्या प्रसिद्ध केलंय. विशेष म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray यांचं आमंत्रक म्हणून या पत्रकावर नाव छापण्यात आलंय. तर 5 जुलैला होणाऱ्या मेळाव्याबाबत ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut आणि मनसेचे पदाधिकारी yashwant killedar यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
या ट्विटचा अर्थ काय असणार? सकाळी उठल्यावरती आपण आपल्या प्रिय माणसांना जय maharashtra करतो आणि सांगतो की maharashtra आणि shiv sena, शिवसेनेचे वाघ जिवंत आहेत. बरं, मला सवय आहे. तिघांनी मिळून shiv sena तोडली, म्हणजे maharashtra कमजोर करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर त्यांना मी सांगितलं की आहोत आम्ही अजून, टायगर है भी जिंदे है, सब जिंदा है जगत. मनसे प्रमुख raj thackeray यांच्याशी चर्चा झाली, माननीय उद्धव साहेब shiv sena पक्षप्रमुखांशी चर्चा झाली आणि त्यानंतर असं ठरलं की worli ला जे डोम सभागृह आहे मोठं, तिथे हा सोहळा करावा. 5 जुलैला साधारण 12 ते 12:30च्या दरम्यान हा कार्यक्रम सुरू होईल आणि त्या कार्यक्रमाला नक्कीच uddhav thackeray आणि raj thackeray उपस्थित राहतील, ठाकरे एकत्र येतील त्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर. याच्याविषयी आता दुमत असण्याचं आणि शंका असण्याचं कारण नाही.
ही निमंत्रण पत्रिका माझ्यासमोर आहे. या निमंत्रण पत्रिकेवर कुठेही कुठल्याही राजकीय पक्षाचा नाव नाही आहे, झेंडा नाही आहे, चिन्ह नाही आहे. ही अराजकीय निमंत्रण पत्रिका आहे आणि मराठी माणसांच्या विषयासाठी दोन बंधू एकत्र आलेले आहेत. आणि खरं तर हा निमंत्रण पत्रिकेमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की हा मराठी माणसाने केलेला संघर्ष आहे. आम्ही केवळ आयोजक आहोत, तुम्हीच खरं जल्लोष करणारे आहात. त्यामुळे हा मराठी माणसांसाठी विजयी दिवस असणार आहे आणि तो जल्लोष साजरा करण्यासाठी दोन बंधू एकत्र येत आहेत.